दोन तीन स्टार्ट.
दूसरा राउंड बॉल का था, पहला राउंड ताली का था, दूसरा राउंड बॉल का था और तीसरा राउंड जो है पेंडुलम. कसं मारता येते असा पर
फायनल आहे, फायनल आहे.
टप्प्यावर टाळी गेम का नाम है, औरतों के लिए गेम है ये.
पहिला डाव भूताला जाऊ दे.
हो मॅडम, माझ्यासाठी हो. हा, मी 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 बोल.
बरं, serious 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 point, serious serious. चला, एक दोन तीन स्टार्ट.
माहित नाही म्हणायचं हो. कोण आहे कोण आहे करायचं. बापरे, thank you madam.
पुढं सरका, पुढं सरका.
वाजवलंय, कोण वाजवलंय? माझ्या टाळ्याचा वेगळा होता म्हणायचं.
<laughs>
हे सहा जण.
चला, फाइनल राउंड खेले जा रहे हैं.
हे बरं आहे, यांचं बरं आहे, पिट्ट बांधू नका, बॉल पडला तर तुमची जबाबदारी, म्हणजे दोन्हीकडून मला.
ओके, आईच्या गावा.
गेम अगदी सोपा आहे. यांच्या हातामध्ये एक पिवळा म्हणजे स्टिक लावलेला ग्लास आहे आणि एक लाल लावलेला ग्लास आहे. इथे पिवळे आणि राणी, राणी म्हणजे आपण लाल धरूया. यांनी उचलायचंय, यांनी लक्षात ठेवायचंय की कुठं पिवळा आणि कुठं लाल आहे ते तुम्ही डोक्यात ठेवायचं. आणि उचलून आता हे लाल आहे तर तुम्ही पिवळा उचललेला याच्यात टाकायचंय, लाल त्याच्यात टाकायचंय. इथं जर कन्फ्युज डबल झालं तर तुम्ही बाहेर पडताय. आणि दोघींमध्ये कोणाचा आधी होते ती विजेती.
ओके,
पिंक कसं
हे भरल्यानंतर हे परत
तोच तर गेम आहे. हे असं घेत, हे असं घेत.
दाखवा मॅडम तुम्ही.
हा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. धरलं, टाकलं, धरलं, टाकलं.
हो ग्लास नाही उचलायचं नाही हो, हाताने टाकायचंय. काय राव मॅडम अवघड आहे, त्यांनी ग्लासने टाकायला गेले तर
परत एकदा लक्षात घ्या, बोट मोकळे आणि स्पर्धक दोन्ही एकसारखे,
आईच्या गावात एकसारखेच आहेत. काय बोलायचं, काय
दोन्ही स्पर्धक एकसारखे. ग्लास नाही उचलायला लागले तर बोट रिकामे.
ग्लासने उचलायला लागले.
आतापर्यंत चौदा नाही एकोणीस वर्ष झालं नवरा बायको गेम घेतोय, पहिल्यांदा यांनी आम्हाला भीर केलं. धन्यवाद.
आईच्या गावात अवघड आहे.
एक दोन तीन. कोण पहिला ती विजेती. कस एका वेळी एक उचलायचं.
झालं, मॅडम जिंकले.
टाक.
वाह वाह वाह, बहुत ही बढ़िया तरीके से जो है कार्यक्रम चल रहा है, फुल एंजॉय कर रहे हैं सब जने. कुछ लोग जो है स्विमिंग पूल में है, कुछ लोग जो है यहाँ पर है. सही है.
एका वेळी एक चेंडू उचलायचा आहे.
बंद झालं का परत?
आणि सर्वात महत्वाचं, इथून पुढे जे जिंकतायत
वेळी एक चेंडू, एका वेळी एक चेंडू उचलायचा आहे आणि जे जिंकले त्यांचं नाव सरांकडे द्यायचं आहे. मी लिहू, हा मी लिहून घेतो.
पुढची जोडी
कुठं लिहून घेऊ?
फक्त बांधून घेतात.
त्यात लिहून घेऊ.
चप्पल कुठे गेले माझे? चप्पल चप्पल
लाल मध्ये लाल, पिवळ्यात पिवळा. परत परत सांगते, लाल मध्ये लाल, पिवळ्यामध्ये पिवळा. एक दोन तीन
झालं, हे मॅडम जिंकले.
नेक्स्ट जोडी, नेक्स्ट जोडी या. मॅडम या. नाही थांबा थांबा, तुम्ही इथं आल्या
आता बघू, डॉक्टर योजना मॅडम आणि कांबळे मॅडम. डॉक्टर योजना मॅडमचं दररोजचं काम आहे मॅडम ते.
काय बॉल गोळा करतात.
हम्म. बाळा गोळा करतात, डोकी असं डोकी काढतात बाहेर.
ते असं आहे झालं ना मॅडम? ग्लास
आजपर्यंत मॅडम दुसऱ्यांना पट्टी बांधते.
अंगठा बाहेर. हा, नाही नाही
जरा बास्केट लांब लांब
बास्केटचं काहीच नाही.
असा असा बस.
एक दोन तीन.
ये ये
ओय मॅडम जिंकले.
योजना मॅडम विजेते ठरलेले आहेत या राऊंड मधनं.
काय झालं
मॅडमचं नाव घ्या.
मॅडम? नेक्स्ट जोडी या मग.
अरे अरे अरे
काय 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 नाही नाही, हे बांधण्यासाठी इथं टाईट यायला, जेवढा टाईट हात फिरवा ना, जेवढा टाईट तेवढं उचलायला
कोण आजी? आजी, आजीचे कोण कोण फॅन आहे? हात वर करा. भरपूर फॅन आजी गोळा केलेले आहेत.
लूज नका बांधू. परत उगा गेम मध्ये घोळ झाला तर आधीच पहिल्यांदा सांगितलंय मला, मी जबाबदार म्हणे, हे भारी. ओके, दोन मिनिटं मॅडम. हा, एक हे बाळा थोडस मागे सरा, सरका मागे, सरका मागे.
कोण जितते कोण हरते किशी मालूम.
आजीना शिकवणारे सगळे मागे चला.
आजीला कोणीही शिकवू नका.
हा हा हा
ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾರ್ರಿ, ಕಾಳಜಿ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ನೀವು ಒಮ್ಮೆ ನೋಡ್ಕೊರಿ, ಇದು ಕೆಂಪದ, ಅದು ಪಿವಳ.
नाही ಹೇಳ್ರಿ.
ಓಕೆ, एक दोन तीन स्टार्ट. आजी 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 आजी. ओ हराव मॅडम. नाही नाही, एक एक नाही टाकले. No cheating, no cheating.
अरे काय खरं नाही, आयोजकांचा आयोजक टेन्शन मध्ये आलेले आहेत.
तुमचं तुम्ही डिसाईड करून घ्या. का
पुन्हा घ्यायचा का गेम?
टाका एका
हा गेम
परत एकदा.
तुमचं तेवढं वय आहे का? नाही ना,
एक दोन तीन स्टार्ट.
वन वन तोरी आहे.
मॅडम
ए
नाही नाही, कारणाबदला आजी पण भारी द्यायला.
तुमची मम्मा जिंकली समजा. नेक्स्ट जोडी, नेक्स्ट जोडी. मॅडम सांगणार आहे, प्लीज थोडस बाजूला बसा.
येस,
पूजा की आजी.
एकदा बघून घ्या, पिवळं कुठे आणि लाल कुठे. जिंकलेले एकीकडे बसा.
याच्यानंतर कपल गेम्स पण होणार आहेत, जोडीचे गेम्स. त्याच्यामुळे जे आपल्या जोडीदारला आणलेत घरून ते कुठं न जाता इथंच थांबा. धरून घरून दोन्ही
किती छान राखीत की. पुरुष मंडळी किती जण आहात तयार?
साठी काय सेपरेट गेम्स आहेत
तुमचे गेम पण आहेत.
आमचे पण बक्षीस आम्हाला मिळणार आहे.
पेन्सिल.
पेन्सिल.
एक दोन तीन.
एक से बढ़कर एक जो है गेम्स यहाँ पर जो है लेडीज के चालू है माशाल्लाह. ये अभी तीसरा राउंड चालू है उनका.
ए, ये ना.
पहला राउंड बॉल का था, नहीं दूसरा राउंड बॉल का था, पहला राउंड ताली का था, दूसरा राउंड बॉल का था और तीसरा राउंड जो है पेंडुलम का है. बहुत ही शानदार चल रहा है भाई गेम,
राठोड मॅडम जिंकलेले आहेत. करंजकर मॅडम, करंजकर मॅडम आणि डॉक्टर अनुजा बिरगे मॅडम,
बहुत ही खूबसूरत चल रहा है भाई.
डॉक्टर अनुजा बिरगे मॅडम. एक आहे डॉक्टर अनुजा आणि दुसरे आहे डॉक्टरांना घडवणारे शिक्षिका करंजकर मॅडम.
जजमेंटचा खेळ हो,
एक आहेत चहापत्तीने चहा बनवणारे डॉक्टर अनुजा मॅडम, दुसरे आहेत चहापत्तीने चहाच बनवणारे, मसाला चहा बनवणारे करंजकर मॅडम. गोवा चहापत्ती. हा,
जबरदस्त गेम आहे राव.
टाळ्या वाजवा.
<laughs>
लात मारायचं पाणी काढेल.
ए ए ओ काय चाललंय? डोक्याला हलवा हो, डोक्याला हलवा.
साडीचा फायदा वाला बघा त्यांना.
हा
संयम, डॉक्टरांचा संयम.
संयम लागते, संयम. आई शपथ.
झालं शेवट शेवट शेवट. ये डॉक्टर अनुजा बिरगे मॅडम झाले. थोडक्यात अगदी खूपच सेकंदाचा गेम होता. डॉक्टर करंजकर मॅडम, मी काय करू शकलो नाही सेटिंग लावून सुद्धा. सॉरी, माझ्याकडनं तुम्हाला पैसे पोचले नाहीये, सर्व्हर डाऊन आहे.
या गेम मधून हा धडा मिळाला की बाईचे हात बांधा, पाय बांधा, तरी ती सगळं पडते.
अवघड.
ठीक आहे मॅडम, ठीक आहे, ओके.
सेकंड फायनल, सेमीफायनल आणि याच्यानंतर दोघी त्यांचा फायनल.
महिलाओं का जो है सेमी फाइनल मैच चालू हो चुकी है अभी.
एक, दोन, तीन.
नया गेम है हुप का.
मावशीने छान उपमा दिली आहे, झाडू मारल्यासारखं म्हणे.
मॉपिंग मॉपिंग हो, झाडू कसं मारता येते असा फरशा पुसायचा. हय हय, डॉक्टर साहेब जिंकले. चल,
जिंकले तरी त्यांच्या चेहऱ्यावर संशय होता, मीच आहे का नाही. मला ती रिंग अर्धी राहिली होती ना, म्हटलं देता की नाही विनर.
मला वाटलं माझ्या पोटात घालतो काय लाकूड. खतरनाक.
मॅडम काठी दिली ना. एक, दोन, तीन.
रिंग मध्ये चालायचं, रिंग मध्ये चालायचं.
चालणं रिंग मध्ये नाही, रिंग मध्ये चालणं खेळून दाखवलंय मॅडम.
हे जिंकले मॅडम.
शेवटचा गेम बुद्धीशी संपर्कात आहे.
बहुत ही शानदार हुआ भाई, बहुत ही शानदार हुआ. चल. <laughs>
फायनल आहे, फायनल आहे.
कॅन्डी क्रश का? कॅन्डी क्रश गेम आहे.
हा बुद्धीशी संपर्कात आहे. कन्फ्युज आहे, कन्फ्युज आहे. मज्जा मज्जा आहे.
ओय डॉक्टर मॅडम जिंकले, एक नंबर जिंकला हो मॅडम. वा वा वा,
मला माहिती होतं मी एवढी हुशार आहे.
ओके.
तरी यांनी लवकर संपवला गेम.
आता या राऊंड मध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा स्वतःसाठी. आणि ज्यांनी गेम घेतला त्या अर्चना मॅडम आणि अर्चना मॅडम आणि राजेंद्र सरांसाठी सुद्धा जोरात टाळ्या उद्या.
आम्ही खरं हे पाण्याचे ग्लास घेणार होतो आणि चमचा ठेवणार होतो, पुन्हा अवघड झालं असं पाणी सांडा.
विजेते आणि उपविजेते हा असं दोन डिक्लेअर करतोय आपण. तर या गेम मध्ये उपविजेते ठरलेले आहेत अश्विनी राठोड मॅडम, प्लीज स्टेजवर या.
सर बक्षीस
बहुत ही शानदार,
मेघसंजीव फार्म हाऊसच्या संचालिका स्नेहा मॅडम यांच्या हस्ते उपविजेता अश्विनी मॅडम यांना छोटीशी भेट इको फ्रेंडली क्लबच्या वतीने आपण देत आहोत.
बहुत ही शानदार तरीके से जो है पूरा कार्यक्रम है भाई. महिलाओं के गेम्स एक से बढ़कर एक है.
स्नेहा मॅडम, गिफ्ट द्या विनरला. उपविजेता, टाळ्या होऊ द्या, टाळ्या.
हाँ, थांबा दोन मिनिट. ओके.
आता विजेते ठरलेले आहेत. बापू, बक्षीस घ्यायला या.
एक मिनिट, या- आणि दुसरे विजे- विजेते कोण आहेत?
दिले का
कुठे तुम्ही? तुमचे तुमचे
त्याने? नाही, तिकडे गेले, खाली गेले.
मी किती कष्ट घेतले ते बघायला नव्हते. नाही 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 सर, फायनल जे असते ते जोडीला उचलून घ्यायचं असतंय.
बापू, घ्या उचलून.
नाही हो, मी आता मी महिना आधी सांगायची, मी वेट कमी केलं असतं.
मग तुम्ही उचला सरला.
अच्छा.
बापू, थोडं असं एक इंच सगळ्यांची इच्छा खातर. फुलला फुलाची पाकळी. हा, ए फोटो देऊ दे रे, व्हिडिओ देऊ रे.
ओ मॅडम, तुमच्या स- स्त्रीला बोलवा.
ते गेलेत, खाली गेले, ते एन्जॉय करले. करू दे, करू दे. नाही ते
उचलून घ्या.
बापू, दाखवा आपली ताकद.
सर, सर, मारुतीचं नाव घ्या आधी.
तो दिवस मारुतीला किती डोळे. तो दिवस आठवा.
मॅडम, हा फोटो दवाखान्यात लावणार आहे. हा फोटो दवाखान्यात.
हो, चला, कपल गेम आहे आता. कपल गेम, कपल गेम सुरू झाले. सुरेश, सुरेश नारायणकर, दौलत नारायणकर, अजय बापू.
स्टार्ट करा मॅडम, उडी मारते लगेच.
वन टू, उचलायचंय. जाऊ दे आता, जाऊ दे, पाप का बाबा, जाऊ दे, जाऊ दे. व्हेरी गुड, व्हेरी गुड. बस बस बस, घेऊन जा. बस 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 बस. चला, स्नेहा मॅडम कुठे गेले? स्नेहा मॅडम, आपले विजेत्यांना हे भेट वस्तू द्या.
एकूण जोडपे किती आलेत सर?
हो, सौरभ दादा.
जोडपे एकूण किती आले?
बोलवालो सांगा. हा, या आपल्या श्रेयस दादाला बोलवा. मॅडम, अभिनंदन, गिफ्ट मिळाले आणि आपल्याला एखादं रोप लावण्यासाठीच ते योग्य गिफ्ट आलेलं आहे. हो, कपल गेम सुरू झालाय, कपल गेम. सुरेश.
वाह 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 वाह, एकदम जबरदस्त है भाई. चलो, अभी कपल गेम शुरू होते.